नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक, आजची कॅरेट जाळी आवक 38,650 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव, आज ज्यूसचे बदला 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पण मित्रांनो 50 रुपये कॅरेटच होता. ज्यूसचा पण 50 आणि कोरडा बदला पण 50 रुपयेच कॅरेट होता. तसेच चांगल्या प्रतीचा बदला 60 रुपयापासून ते 80 रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या बदल्याचे बाजारभाव. ज्यूसचा 50, कोरडा 50, चांगला बदला 60 रुपयापासून ते 80 रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी 100 रुपयापासून ते 150 रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 170 रुपयापासून ते 200 रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या गोल्टीचे बाजारभाव. तसेच सुपर VIP गोल्टी 210 रुपयापासून ते 250 रुपये कॅरेटपर्यंत सुपर गोल्टीचे आजचे बाजारभाव होते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, चांगले टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी आज काही बाजारभाव होते हलक्या मीडियम मालाचे. तसेच आजची सरासरी लेवल कुठून कुठेपर्यंत होती मित्रांनो ते बघू व जास्तीत जास्त आज जास्तीत जास्त काही बाजारभाव होती आणि VIP टोमॅटोची आज काही लेवल होती ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा. तसेच शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी 380 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते. तर मित्रांनो, आज 380 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते, हलक्यात हलके मालाचे. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी लेवल आज 500 रुपयापासून ते 580 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 580 रुपयाच्या आतच होती, 500 रुपयापासून ते 580 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 650 रुपये कॅरेटपर्यंत. जास्तीत जास्त बाजारभाव होता 600 ते 650 रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज 50-60 रुपयाने आज पण मार्केट थोडी डाऊन नाही. जास्तीत जास्त बाजारभाव 600 ते 650 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच VIP tomato 700 रुपयापासून ते 751 रुपये कॅरेटपर्यंत. VIP tomato ते चांगल्यात चांगले मालाचे VIP मालाचे बाजारभाव 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत. हायेस्ट बाजारभाव होता 700 ते 751 रुपयापर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, शाहू टोमॅटोचे बाजारभाव 700 रुपयापासून ते 750 रुपये कॅरेटपर्यंत. शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते 700 ते 750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेत आज पण 50-60 रुपयांनी आज मार्केट थोडी डाऊन आहे. कालच्या तुलनेत आज 50-60 रुपयांनी मार्केट कालपेक्षा आज मित्रांनो थोडी डाऊनच आहे. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.